कोकणातील माजी आमदार राजन साळवी यांना फोडून eknath shinde यांनी ऑपरेशन टायगरला थाटात सुरुवात केली. याशिवाय अनेक माजी आमदारांच्या पक्षप्रवेशाच्या चर्चा सुरू असतानाच ठाकरे सेनेचे काही खासदारही शिंदे सेनेच्या गळाला लागल्याचं बोललं जातंय. यातील ईशान्य मुंबईचे खासदार संजय दीना पाटील यांनी शिंदेंच्या सत्कार सोहळ्याबरोबरच खासदार श्रीकांत शिंदे यांच्या घरी भेट दिल्याचं सांगितलं जातं. ठाकरे सेनेचे आणखी काही खासदारही याच मार्गावर असल्याचं दिसतं. ऑपरेशन टायगरच्या जाळ्यात कोण कोण अडकू लागलंय? ठाकरेंची शिवसेना पुन्हा फुटणार का? पक्षांतरबंदी कायद्याचं काय होणार? यासह अन्य मुद्द्यांचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी संतोष राजे महाडिक Bol Bindasच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. eknath shinde यांनी सेनेचे 40 आमदार फोडून महाराष्ट्राच्या राजकारणात इतिहास घडवला होता. पुन्हा शिंदे यांनी ठाकरे विरोधात पुन्हा फोडा आणि फोडून काढा हीच नीती अवलंबली. याला ऑपरेशन टायगर असं नाव देण्यात आलंय. या ऑपरेशनच्या जाळ्यात पहिल्यांदा अडकले ते सेनेचे रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूरचे माजी आमदार राजन साळवी. मुंबईत साळवींचा थाटामाटात पक्षप्रवेश पार पडला. आता लवकरच आणखी काही पक्षप्रवेश होण्याची दाट शक्यता दिसते. शिंदेंचं आता पुढचं लक्ष आहे ते ठाकरेंचे खासदार. विधानसभेत ठाकरेंना फटका बसला तरी दिल्लीत अजूनही ते आपलं नाव टिकून आहेत. ते आपल्या 9 खासदारांच्या बळावर, त्या जोरावरच ठाकरे पुन्हा भाजपशी संबंध सुधारण्याच्या कामाला लागलेत. उद्या नितीश किंवा चंद्राबाबूंनी आगळीक केली तर ठाकरे हे मोदी सरकारमध्ये पुन्हा परतू शकतात अशी स्थिती आहे. हे ओळखून त्याआधीच ठाकरे सेनेवर घाव घालण्याची रणनीती शिंदेंनी अवलंबली. ईशान्य मुंबईचे ठाकरे सेनेचे खासदार संजय दीना पाटील हे एकेकाळी राष्ट्रवादीत होते. पवार यांच्याशीही त्यांचे चांगले संबंध आहेत. आता ते शिंदे यांच्याही जवळ गेल्याचं बोललं जातं. शिंदे यांच्या सत्कार सोहळ्यात त्यांनी लावलेली उपस्थिती अनेकांना खटकली. एकीकडे या कार्यक्रमावरून ठाकरे सेनेने शरद पवार यांना टीकेचं लक्ष्य केलं, मात्र दुसरीकडे त्यांच्याच पक्षचिन्हावर जिंकलेल्या खासदारही या कार्यक्रमास उपस्थित राहिला. यातून जो जायचा तो संदेश गेला. त्यांच्याशिवाय शिर्डीचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे, हिंगोलीचे नागेश पाटील आष्टीकर, परभणीचे संजय जाधव यांच्याही सूचक हालचाली सुरू झाल्याचं दिसतं. शिंदे गटाचे खासदार PratapraoPatilChikhlikar यांनी बोलावलेल्या स्नेहभोजनाला हे तिघेही जातीनं उपस्थित राहिल्याचं सांगितलं जातं. तर नागेश आष्टीकर यांनी बोलावलेल्या स्नेहभोजनाला शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के आणि SrirangBarne यांनी हजेरी लावल्याचं बोललं जातं. खरं तर यातील संजय जाधव अर्थात बंडू बॉस हे ठाकरे यांचे कट्टर शिवसैनिक म्हणून ओळखले जातात. त्यांच्याकडून आत्तापर्यंत फारसा प्रतिसाद मिळत नसल्याचं दिसत होतं, मात्र त्यांनीही शिंदे गटाशी जुळवून घ्यायला सुरुवात केली. पक्षांतरबंदी कायद्याचा विचार करता 2/3 खासदार शिंदे गटाला फोडावे लागतील तरच त्यांच्यावरील कारवाई टळू शकते. म्हणजेच शिंदे यांना 6 खासदार जाळ्यात अडकावे लागतील.
यातील मुंबईतील अरविंद सावंत आणि अनिल देसाई हे दोन खासदार कोणत्याही परिस्थितीत शिंदेच्या गटाच्या गळाला लागणार नाही हे निश्चित आहे. तर संजय देशमुख यांचे नाव अद्याप कुठे पुढे आलेले दिसत नाही. म्हणजे राहिले दोन खासदार. यातील धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या पक्षांतराच्या चर्चा मागच्या अनेक दिवसांपासून सुरू आहेत. तर नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांच्याबद्दलही शंका कुशंका उपस्थित करण्यात येत आहेत. हे बघता संजय दीना पाटील, नागेश पाटील, भाऊसाहेब वाकचौरे, ओमराजे निंबाळकर, संजय जाधव, राजाभाऊ वाजे हे खासदार फुटू शकतात असं बोललं जातंय. तसं झालं तर ऑपरेशन टायगर ही मोहीम फत्ते होऊ शकते. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपाला फटका बसला, पण शिंदेंनी 7 खासदार निवडून आणले. विधानसभेतही त्यांनी 57 आमदार जिंकवले. आता तहातही ठाकरेंना कुठली संधी द्यायची नाही असंच त्यांनी ठरवले. त्याच दृष्टिकोनातून उरली सुरली सेना फोडून ठाकरेंना राजकीयदृष्ट्या संपवण्याचा प्लॅनच त्यांनी तयार केल्याचं बोललं जातं. ठाकरेंचे खासदार फुटणार का? ऑपरेशन टायगर यशस्वी होणार का? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.